बिअर बायसेप्स या लोकप्रिय यूट्यूब चॅनलचा होस्ट ranveer allahbadia मोठ्या अडचणीत सापडलाय. समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट या यूट्यूब शोमध्ये पाहुण्यांच्या रूपात उपस्थित राहून त्याने एका स्पर्धकाला अश्लील प्रश्न विचारला. त्यानंतर हे प्रकरण चांगलंच तापलं आणि मुंबई पोलिसांकडून या प्रकरणाची आता चौकशी सुरू आहे. कार्यक्रमाचा होस्ट व कॉमेडियन समय रैना याची देखील चौकशी सुरू आहे. याबाबत आसाम पोलिसांनी सोमवारी अलाहाबादिया आणि रैना या दोघांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता तसेच 2003 BNSचा कलम 296 अंतर्गत त्याचे विधान अश्लील असल्याचे आरोप करत तक्रार नोंदवली आहे. अश्लील असे लेबल लावण्यात आलेल्या सार्वजनिक व्यक्तींची कामे किंवा कृतींबद्दल अनेक खटल्यांची सुनावणी भारतीय न्यायव्यवस्थेत करण्यात आली आहे. ऑनलाईन मजकुरातील अश्लीलता नियंत्रित करण्यासाठी कोणते कायदे आहेत? ranveer allahbadia याचे विधान कायद्यानुसार अश्लील होते का? त्याला कितपत शिक्षा होऊ शकते? हेच आपण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHAR live. India's got लेटेंटमध्ये रणवीर अलाहाबादियाने एका स्पर्धकाला अत्यंत अश्लील आणि आक्षेपार्ह प्रश्न विचारला होता. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच मोठा गोंधळ उडाला. रणवीर अलाहाबादियासह कार्यक्रमाचा होस्ट समय रैना, आशिष चंचलानी, जसप्रीत सिंग आणि अपूर्वा माखीजा यांच्या विरोधात अनेक पोलीस तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. शोमध्ये अश्लीलतेला प्रोत्साहन देणं आणि अश्लील चर्चा केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. सर्वात आधी असे कोणते कायदे आहेत जे ऑनलाईन मजकुरातील अश्लीलता नियंत्रित करतात ते पाहूयात. पहिलं म्हणजे यामध्ये भारतीय न्यायसंहिता 2003 BNSच्या कलम 294 मध्ये पुस्तकं, पेंटिंग्स आणि आकृत्यांसारख्या अश्लील साहित्याची विक्री, आयात, निर्यात, जाहिरात किंवा त्याद्वारे प्रॉफिट मिळवणाऱ्यांना शिक्षा करण्याची तरतूद आहे. तसेच इलेक्ट्रॉनिक स्वरूपात कोणत्याही अश्लील सामग्रीचे प्रदर्शन करण्याचाही यात समावेश आहे. त्याचबरोबर टँजिबल मॅटर वाचणं, पाहणं किंवा ऐकणं यासाठी देखील 2 वर्षांपर्यंतचा कारावास आणि 5,000 रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 IT ॲक्टच्या कलम 67 अंतर्गत अश्लील मजकूर ऑनलाईन ब्रॉडकास्ट केल्यास देखील शिक्षा होऊ शकते. ऑब्सीन मटेरियलची डेफिनेशन BNSच्या कलम 294 पूर्वी भारतीय दंडसंहिता 1860चे कलम 292 अंतर्गत प्रदान केल्यासारखीच आहे, परंतु या कायद्याअंतर्गत तुलनेनं अधिक कठोर शिक्षेची तरतूद आहे. यामध्ये दोषी आढळल्यास 3 वर्षांपर्यंत कारावास आणि 5 लाखांपर्यंत दंडाची तरतूद आहे.
ऑनलाईन मजकुरातील अश्लीलतेसंबंधीच्या प्रकरणावर न्यायालयात याआधीही सुनावणी झाली आहे. मार्च 2024मध्ये सर्वोच्च न्यायालयाने IPCच्या कलम 292 आणि IT कायद्याच्या कलम 67 अंतर्गत यूट्यूब वेब सिरीज कॉलेज रोमॅन्सच्या निर्मात्यांविरुद्धची कारवाई रद्द केली. याचिकाकर्त्याने असा युक्तिवाद केला की शोमधील पात्रांनी असभ्य भाषा वापरली असून त्यातील कथानक आक्षेपार्ह चर्चा लैंगिक बाबीत गुंतलेल्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांभोवती आहे. परंतु न्यायालयाने असं मानलं की अश्लीलता आणि भाषा यांच्यात एक बारीक रेष आहे. अश्लीलता हा शब्द लैंगिक आणि वासनायुक्त विचारांना उत्तेजन देणाऱ्या मजकुराशी संबंधित आहे, असं न्यायमूर्ती बोपण्णा व नरसिम्हा यांच्या खंडपीठाने सांगितले. कार्यक्रमामधील एका स्पर्धकाला त्याने विचारलेल्या प्रश्नावरून अलाहाबादियाविरुद्ध कारवाई सुरू करण्यात आली आहे. प्रकरण पुढे गेल्यास न्यायालयाला संपूर्ण शोचा विचार करावा लागेल. तसेच अलाहाबादियाचं विधान केवळ अश्लील आणि अपवित्र होतं किंवा लैंगिक विचारांना उत्तेजन मिळतं या दृष्टीने हे विधान अश्लील मानलं जाऊ शकतं का? त्याचबरोबर या व्हायरल झालेल्या अश्लील कंटेंटमुळे भारतातील लहान मुलांवर होणारे परिणाम काय होतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.